शहरातले मराठे आणि ग्रामीण भागातले मराठे माय मावल्यास घराला डारे येणार उपलून या बाजारांचा लेकर नोकरदार वर्ग सुद्धा घरी राहणार नाही ना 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 ना। म्हणून फडणवीस साहेबांच्या सांगण्यावर आणि अजित पवारच्या सांगण्यावर बीडच्या पालकमंत्र्यांनी एसपीला सांगून तिथली परवानगी रद्द केली तरी मी सांगतो बीडची रॅली शांततेत बीडमध्ये होणार <प्राँगा> हे पालकमंत्र्याला असला जातीवाद बीडच्या सोबत नाही आम्ही नाही जातीवाद केला पाच पाच पिढ्या तुम्हाला मोठे करायचं काम माझ्या मराठ्यांनी केलं आम्ही जातीवादी नाही आमच्या जा लेकराच्या न्यायासाठी आम्ही फक्त एकत्र आलोय आवडणवीस साहेबांना माझा सव्वा सवाल पुन्हा जातीवादी आम्ही नाही आतापर्यंत ओबीसीच्या नेत्याला निवडून दिलं आणि ओबीसीच्या काही लोकांनी एक घट्ट मतदान त्यांच्या नेत्याला केलं आम्ही कधीच त्यांना जातीवादी नाही म्हणलो आम्ही असं म्हणलो तुमची जात एकत्र आहे राव रह हो, आमची जात एक होईल पण आमची एकदा जात एकत्र आली तर तुमचं इतकं पोट दुखायला लागलं